तर या वाद्यांच्याच खासियतीच्या संदर्भामध्ये पुढचा मुद्दा मला असा आवर्जून सांगावा असा वाटतो की ही प्रत्येक वाद्याची जी खासियत वाजण्याची असते तसंच ती ऐकण्याची सुद्धा असते. म्हणजे सनई जर समजा वाजत असेल तर ती कशी वाजत असेल, ती कशी ऐकावी, तर सनई वाजत असताना ती एखाद्या देवळात वाजावी आणि देवळाच्या पाठीमागे असलेल्या तळ्यामध्ये आपण पाय सोडून बसावं आणि मग त्या सनईचे सूर आपल्या कानांवरती यावेत. तो जो फील आहे, ती जी गंमत आहे त्या वाद्याची, ती आपल्याला आणखीन जाणवते. तसंच आणखीन एक फार सुंदर वाद्य आहे, जे वाद्य माणसाच्या अगदी गळ्याच्या जवळ जाणारं वाद्य आहे असं म्हटलं तरी चालेल. माणसाच्या गळ्यातनं जे जे सूर सहजपणे बाहेर पडतात, पडू शकतात, तेच सगळे सूर या वाद्यातून सुद्धा आपल्याला ऐकायला मिळतात. मगाशी स्वरांजली संगीत संकुलाच्या सुवर्णा क्षीरसागरचा उल्लेख मी केला, तो या संगीत संकुलाची संचालिका म्हणून, पण ती स्वतः एक उत्तम गायिका आहे. वयाच्या पाचव्या वर्षापासून ती संगीताचं शिक्षण घेते. उत्तम हार्मोनियम तिचं वादन जे आहे ते आपण आत्ता मगाशी बघितलंच. त्याचबरोबरीनं उत्तम वायोलिन वादक म्हणून सुद्धा तिचं फार मोठं नाव आहे आपल्या नाशिकमध्ये. आणि आता यानंतर जे दोन गाणी एकामागे एक सादर होणार आहेत त्या व्हायोलिनवरती सादर होणार आहेत, कारण आपल्या माणसाच्या गळ्याच्या जवळ जाणारं जे वाद्य आहे त्यातलं एक आहे सारंगी आणि दुसरं आहे ते म्हणजे वायोलिन. त्याच व्हायोलिनवरती सादर होणारी दोन गाणी ऐकूया.